स्वातंत्र्याचा sawaraचार ही माझी कविता. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. थोरा मोठ्यांचा ना करती सन्मान, थोरा मोठ्यांचा ना करती सन्मान, असं कसं बाई तुझं निरर्थक हे जिनं जगणं. थोरा मोठ्यांचा ना करती सन्मान, असं बोलती साऱ्यांना घालून पाडून, असं कसं बाई तुझं निरर्थक हे जिनं जगणं. समजून घे ग बुद्ध तत्वज्ञानाला, समजून घे ग बुद्धाचं तत्वज्ञान, काढून टाक अंगातलं ते अज्ञान, काढून टाक अंगातलं ते अज्ञान. जगाहुनी आगळं वेगळं नसावं, जगाहुनी आगळं वेगळं नसावं बाई तुझं ते खानपान. जगाहुनी आगळं वेगळं नसावं बाई तुझं ते खानपान. भौतिक सुखात बाई रमू नको फार, भौतिक सुखात बाई रमू नको फार, अंगी तुझ्या लागेल वासनेचा आजार, अंगी तुझ्या लागेल वासनेचा आजार. तुला कर्तव्याचं भान नाही, नाही मिळाले उचित संस्कार. तुला कर्तव्याचं भान नाही, नाही मिळाले उचित संस्कार. माहीत कर अहिल्यादेवी, माहीत कर अहिल्यादेवी, सावित्री फुले विद्येची पुण्याई. माहीत कर अहिल्यादेवी, सावित्री फुले विद्येची पुण्याई. शूरवीर ती शिवबाची आई आणि राष्ट्रजननी खरी माता जिजाई. शूरवीर ती शिवबाची आई, राष्ट्रजननी खरी माता जिजाई. दिले स्वातंत्र्य बाई तुला घटनेने, दिले स्वातंत्र्य बाई तुला घटनेने, स्वातंत्र्याचा sawaraचार मातला, स्वातंत्र्याचा sawaraचार मातला. समता स्वातंत्र्याचा अर्थ कळेना, समता स्वातंत्र्याचा अर्थ कळेना. नको तिथे बाई गैरफायदा घेतला, नको तिथे बाई गैरफायदा घेतला, नको तिथे बाई गैरफायदा घेतला.